आका खोक्या यांचा जमाना. संतोष देशमुख हत्याकांड आणि त्यानंतर महाराष्ट्रात उद्भवलेली आका प्रकरण, त्याच्यानंतर खोक्या पुढे आले. हे पाहिल्यानंतर महाराष्ट्र कुठे घेऊन चाललोय आपण याचं भान येतं. असे आका आणि खोक्या पद्धतीचे कार्यकर्ते महाराष्ट्रात फक्त बीड जिल्ह्यामध्येच आहेत असं नाही, तर ते प्रत्येक पुढाऱ्याच्या घरी, फार्म हाऊसवर, उद्योगात, खून खराबा, निवडणूक प्रचार, सत्तेचा लाभ अशा सर्वच पातळीवर दिसून येतात. पूर्वी पुढाऱ्यांना आपलं सत्तास्थान टिकून ठेवण्यासाठी लोकसंपर्क करण्याची यंत्रणा उभी करावी लागायची. त्यासाठी विकासाच्या योजना गाव शहर पातळीपर्यंत पोचवायचा अट्टहास असायचा. अंगावर खादी आणि हातात कामाची यादी ही ओळख असणाऱ्या पुढाऱ्यांचं स्वरूप मतदारसंघात पुढारी आणि जिल्हा, मुंबई, पुणे यामध्ये उद्योग व्यावसायिक अशी प्रतिमा निर्माण झाली. हे सगळं सांभाळण्यासाठी यंत्रणा आका खोक्या पद्धतीच्या लोकांची निर्मिती झाली. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकशाही प्रमाण मानून एखाद्या मंत्र्याला किंवा खासदार आमदाराला बोलायची सामान्य माणसाची हिंमत राहिली नाही, कारण त्याच्या आसपास वावरणारे आका खोक्या काय करतील याचा भरवसा नाही. अशा एकूण सर्व परिस्थितीमध्ये निष्ठावान कार्यकर्ता व माणसं जोडण्याची भूमिका घेणाऱ्या माणसांची वानवा दिसून येते. मात्र निवडणुकीला लागणारा निधी, त्यामध्ये राबवली जाणारी दमन यंत्रणा, पैशाचा वारेमाप वापर या सर्वच यंत्रणा या आधुनिक राजकारणाच्या संस्कृतीमध्ये दिसून येऊ लागल्या. राजकीय सौदेबाजी करत असताना टेंडर, कामे, उद्योगधंदे, बिल्डर, SRA, झोपडपट्ट्या या सर्वच गोष्टी एकामागून एक समोर येऊ लागल्या. यातून सुरू झाला एक वेगळा मुखवट्याच्या राजकारणातला प्रकार. माणसं बघून मुखवटे बदलू लागले. जातीचा मुखवटा, धर्माचा मुखवटा, विचारसरणीचा मुखवटा, धंदे व्यावसायिकाचा मुखवटा, हे सर्व मुखवटे आज सामान्य जनतेच्या समोर उघडपणे नाचत आहेत. यातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी व्यापक संस्कृती होती, ती संस्कृती लयाला जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्वी निवडणुकीपुरती निवडणूक असायची आणि निवडणूक झाल्यानंतर ज्या मतदारसंघांमधून निवडून आलेले आहेत त्याचे ते लोकप्रतिनिधी म्हणत होते. मात्र आता आम्हाला मतदान कोणी केलंय त्यांचे आम्ही कल्याण करू, आम्हाला कोणत्या पक्षानं तिकीट देऊन सत्ता दिली आहे त्या पक्षाचं काम करू आणि विरोधकाला निधी नाही ना कोणताही लाभ मिळू द्यायचा नाही, अशा एकूणच परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आलेली आका खोक्या संस्कृती मोडून काढायची असेल व लोकशाहीचं निकोप संगोपन करायचं असेल तर प्रशिक्षित असणाऱ्या आणि प्रामाणिकपणानं संसदीय राजकारण करणाऱ्या तरुण तरुणींची या महाराष्ट्राला आवश्यकता आहे.